सर्वांना Shree Swami Samarth. आज मी गार्लिक बटर ब्रेड बनवला. तिथं दहा बारा लसूण पाकळ्या बारीक करून घेतल्या, एक चम्मच चिली फ्लेक्स, एक चम्मच ओरेगानो, पन्नास ग्राम बटर घेतलं, कोथिंबीर अर्धी वाटी घेतली, बारीक चिरलेला लसूण बटरमध्ये घातला, कोथिंबीर टाकली वरून, चिली फ्लेक्स ओरेगानो घातलं. त्याचं मिश्रण तयार केलं. दोन ब्रेड घेतले, ते मिश्रण ब्रेडवरती छान पसरवून घेतलं पातळच. दुसरा ब्रेड वरून अमूल चीज किसून घातलं आणि तो पॅन गरम करायला ठेवलं आणि बटर लावलेली बाजू खालती करून वरून बटर लावून झाकण दिलं. दोन मिनिटासाठी शेकून घेतलं. तर तयार झाला आपला ब्रेड बटर गार्लिक.